वारकऱ्यांसाठी मोफत बसने वारीचे आयोजन येवला कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने दिनांक 16 जुलै मंगळवार रोजी कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीने येवला व निफाड येथील वारकऱ्यांसाठी मोफत ST बस वारीचे आयोजन करण्यात आले होते. यंदाचे हे तिसरे वर्ष असून विधान परिषदेचे आमदार नरेंद्र दराडे व शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्या सूचनेनुसार ही मोफत वारी सुरू करण्यात आली. 5000 वारकऱ्यांनी येवल्यातून पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान केले असून पंढरपूर या ठिकाणी मातोश्री आसराबाई ट्रस्ट मठामध्ये या सर्व वारकऱ्यांची व्यवस्था करण्यात आली असून आषाढी एकादशीचे दर्शन झाल्यानंतर सर्व वारकऱ्यांना सुखरूप पुन्हा घेऊन येणार असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष कुणाल दराडे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली आहे. वारकऱ्यांच्या सेवेसाठी प्रत्येक बसमध्ये डॉक्टरांचे एक पथक असणार असून रस्त्याने वारकऱ्यांच्या आरोग्याची देखील काळजी घेतली जाणार आहे. या वारीबद्दल येवला तालुक्यातील वारकऱ्यांनी कुणाल दराडे फाउंडेशनचे आभार मानले आहे. या निमित्ताने येवला न्यूजशी बोलताना कुणाल दराडे फाउंडेशन यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे.
सर्वांना रामकृष्ण हरी. सालाबादाप्रमाणे यंदाही कुणाल दराडे फाउंडेशनच्या माध्यमातून आदरणीय आमदार नरेंद्रभाऊ दराडे, आदरणीय आमदार किशोरभाऊ दराडे यांच्या मार्गदर्शनातून आषाढी एकादशी निमित्ताने पंढरपूरच्या वारीचे दर्शनाचं आयोजन केलेलं आहे आणि आज सकाळी जवळपास 5000हून अधिक भाविक भक्त या ठिकाणी बसच्या माध्यमातून पंढरपूरला दर्शनासाठी गेलेत. आश्राबाई ट्रस्ट या ट्रस्टच्या नावाने पंढरपूर येथे आपला 7 एकरमध्ये मोठा असा मठ आहे आणि त्या मठामध्ये सर्व भाविक भक्तांची, वारकरी संप्रदायातील सर्वांची त्या मठामध्ये राहण्याची, महाप्रसादाची सर्वांची व्यवस्था त्या ठिकाणी केली आहे. चंद्रभागाचं दर्शन, विठ्ठल माऊलीचं दर्शन याचीसुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी करण्यात आली आहे आणि त्यांना सर्वांना पुनश्च एकदा सुखरूप व्यवस्थित घरी घेऊन येणार आहोत.